नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. पीक कापणी प्रयोगामध्ये ICICI Lombard कंपनीने केलेली बनवाबनवी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी स्पष्ट शब्दात फेटाळली. शासनाच्या अधिकृत पीक कापणी प्रयोगात उत्पन्न कमी आले असतानाही कंपनीनं आपल्याच प्रयोगात अधिक उत्पन्न दाखवून शेतकऱ्यांना पीक विमा नाकारण्याचा प्रयत्न केला. ही पद्धत सरकारला मान्य नाही असं स्पष्ट करत कृषीमंत्री कोकाटे यांनी पात्र 43,960 शेतकऱ्यांना पीक विमा देण्याचे आदेश कृषी आयुक्तांना दिले. परभणी जिल्ह्यातील पीक विमा वाटप प्रकरणी आमदार राजेश विटेकर यांनी केलेल्या मागणीनंतर कृषी मंत्र्यांच्या दालनात महत्त्वपूर्ण बैठक आज घेण्यात आली. या बैठकीत 20 ऑक्टोबर रोजी 7,952 शेतकऱ्यांनी दाखल केलेल्या तक्रारी कंपनीने पावसाचे कारण देत फेटाळल्या होत्या. मात्र त्या तक्रारी 72 तासांच्या आत दाखल झाल्याने त्या वैध मानल्या जातील असं कंपनीनं मान्य केलं. काही तांत्रिक कारणामुळं जसं की आधार, बँक खाते लिंक नसणे किंवा नावातील चूक यामुळे नाकारलेल्या तक्रारीही योग्य त्या दुरुस्त्या करून मान्य कराव्यात असे आदेश कोकाटे यांनी दिले. जिल्हा कृषी अधीक्षकांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेऊन ही प्रक्रिया पूर्ण करावी असे निर्देश देण्यात आले. कंपनीने मंजूर आणि नामंजूर क्लेमच्या याद्या गाव पातळीवर जाहीर कराव्यात अशी सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी यापूर्वीच 7 मे 2025 रोजी दिली आहे. त्याप्रमाणे बँकांनी अडवून ठेवलेली विमा रक्कम तात्काळ वाटप करण्याचे आदेशही देण्यात आले. दुसरा हप्ता केंद्र आणि राज्य शासनाकडे प्रलंबित असून या संदर्भात राज्य शासनाने 1000 कोटी रुपये मंजूर केले आहेत. याचा लाभ परभणी जिल्ह्यातील 9,323 शेतकऱ्यांना मिळणार असल्याचे कृषी संचालक विनय आवटी यांनी सांगितले. या बैठकीला आमदार राजेश विटेकर, एकनाथ साळवे, किशोर ढगे पाटील, अर्जुन साबळे, गोपीचंद शिंदे आदींनी उपस्थित राहून कंपनीच्या मनमानी कारभारावर आवाज उठवला. बैठकीला कृषी सचिव, कृषी आयुक्त सूरज पांढरे, कृषी संचालक आवटी, कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट मिहीर, वरिष्ठ व्यवस्थापक खाडे, जिल्हा कृषी अधीक्षक दौलत चव्हाण आदी उपस्थित होते. भारतीय जनता पार्टी परभणी महानगराध्यक्ष शिवाजी भरोसे यांचा भाजपच्या विभागीय बैठकीत सत्कार करण्यात आला. आज 3 जून रोजी संभाजीनगर येथील मराठवाडा विभागीय बैठकीत भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, भागवत कराड, कॅबिनेट मंत्री अतुलजी सावे, परभणी पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, माजी मंत्री बबनराव लोणीकर, प्रदेश महामंत्री विक्रांत पाटील, राजेश पांडे, संजयजी केणीकर, संघटन मंत्री संजय कोडगे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टी परभणी महानगराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आणि 15 दिवसात केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल शिवाजी भरोसे यांचा सत्कार करण्यात आला. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.